जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या वतीने राज्यस्तरीय मंगळागौर स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. काशीनाथ घाणेकर नाट्यगृह या ठिकाणी पार पडलेल्या कार्यक्रमात हजारोंच्या संख्येने महिलांनी सहभाग नोंदविला. जिजाऊ संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या मंगळागौर कार्यक्रमात सर्व वयोगटातील महिलांनी स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला होता. विविध ठिकाणाहून आलेल्या अनेक महिला मंडळांनी उत्स्फूर्त अशा सादरीकरणाने जिजाऊ संस्थेची मंगळागौर स्पर्धा ही विशेष लक्षवेधी ठरली. पारंपरिक आणि आधुनिक मंगळागौर याची सांगड घालत सामाजिक संदेश या माध्यमातून त्यांनी दिला. यावेळी अभिनेत्री आणि नृत्यांगना नमिता पाटील यांनी सुंदर असे नृत्य सादर करीत उपस्थितांमध्ये जल्लोष निर्माण केला. तर बिग बॉस फेम रुचिता जाधव हिने देखील सहभागी झालेल्या महिला मंडळांसोबत सहभाग घेत आनंद लुटला. तर गेल्या 15 वर्षांपासून ही संस्था हा उपक्रम राबवत असून यामध्ये कोकणातील पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या 5 जिल्ह्यात आरोग्य, शिक्षण, रोजगार, शेती आणि महिला सक्षमीकरण या मुद्द्यावरती काम करत आहे. विविध प्रकारचे सामाजिक संदेश अनेक महिलांनी या मंगळागौर सादर करत त्यातून दिले आहेत. तसेच प्रत्येक दिवस आपल्या संसाराच्या रहाटगाड्यामध्ये गुंतलेल्या आमच्या माता भगिनींना थोडा विरंगुळा मिळावा म्हणून मंगळागौरसारख्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती यावेळी सांबरे यांनी दिली. तसेच अशा समाजविघातक वृत्तींचा बिमोड करण्यासाठी शासनाने कठोर पावलं उचलावीत. तसेच बदलापूर आणि कोलकाता सारख्या घडणाऱ्या घटना लक्षात घेता समाजविघातक वृत्तींचा बिमोड करण्यासाठी शासनाने कठोर पावलं उचलावीत, असं देखील यावेळी सांबरे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हटले.
अत्यंत दुर्दैवी घटना बदलापूरमध्ये झालेली आहे. का आपण बघतोय का इतकी घृणास्पद गोष्ट ठाणे जिल्ह्यामध्ये मला वाटतं प्रथमतःच झालेलं आहे का दोन दोन मुलींवरती शाळेमध्ये अशा प्रकारचं कृत्य झालेलं आहे. आम्ही महाराष्ट्र शासनाला विनंती कालच केली होती का कठोरात कठोर शिक्षा आरोपींना झाली पाहिजे आणि अशी कृत्य परत कोण करणार नाही अशा प्रकारची शिक्षा झाली तर या अपप्रवृत्ती ठेचणे वेळेस गरजेचे आहे आणि त्याबाबत विनंती मुख्यमंत्री महोदयांना केली आहे. आज महाराष्ट्रातील आपण भगिनींना मंगलागौरीचा म्हणजे राज्य लेवलची मंगलागौरीची स्पर्धा आज ठेवण्यात आलेली आहे आणि खूप चांगला प्रतिसाद महिलांनी दिला आहे. अगदी कोकणाच्या प्रत्येक जिल्ह्यातून भगिनी आलेल्या आहेत, ग्रामीण भागातून आलेल्या आहेत. आज आनंद तोच वाटतो का ज्या बदलापूरसारख्या घटना होतात त्याला कारण आहे का महिला सुरक्षित नाही, परंतु जर महिलेला एवढ्या मोठ्या प्रमाणात जर स्टेज निर्माण करून उत्पन्न आपण तयार करून दिला, स्टेज डेअरिंग दिली, तर मला वाटतं अशा घटना वेळच्या वेळी आमच्या भगिनी ठेचून काढतील. आणि आज त्यांच्या रोजच काम करणारी आपली भगिनी असते, तिला आज चांगला दिवस आहे का त्या चांगल्या हसतात, खेळतात, नाचतात, ते बघून खूप आनंद वाटतो. कारण रोज 12 महिने 24 तास घरातली स्त्री, मग ती आपली आई राहू दे, बहीण राहू दे, पत्नी राहू दे, सर्वच कामामध्ये व्यस्त असतात. एक दिवस त्यांना तेवढाच विरंगुळा देण्याचा प्रयत्न जिजाऊमार्फत केला जातो. यात निमित्त त्यांना आवाहनही केलं जातं का उद्या आरोग्याचा कुठला विषय असला तर तुम्ही जिजाऊशी तात्काळ संपर्क करा.
घरात पैसे नाही, मुलाकडे नाही किंवा पतीकडे नाही म्हणून अंगावर आजार काढू नका किंवा मुलांच्या शिक्षणाबाबत स्वप्न मोठी पहा. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा छत्रपती शिवाजी महाराज काय इतिहास लिहायचं जन्माला घेऊन नव्हते आले. त्यांनी प्रयत्न केले, त्यांच्या आयांनी त्यांना पाठिंबा दिला, वडिलांनी पाठिंबा, कुटुंबांनी दिला, तर आज जगामध्ये त्यांना पूजलं जातं. तर अशा प्रकारे प्रत्येक छोट्या बच्चूला जर आकार देण्याचं काम आपण केलं तर नक्कीच आपल्या देशाचं नाव जगामध्ये पुढे जाईल, आपल्या राज्याचं नाव देशामध्ये पुढे जाईल. अशा प्रकारचे विद्यार्थी घडवण्याबाबत भगिनींना विनंती केली.